जय हॉस्पिटल आता डॉक्टर अफसर शेख यांच्या मार्गदर्शनाखाली 6 मार्च पासून सुरू. 24 तास वैद्यकीय सेवा, casualty, ICU, OT, general ward, special deluxe room, lab, x-ray सह अन्य सुविधा उपलब्ध. महिलेचा विनयभंग करून खंडणी मागणी करणाऱ्या आरोपीस विजापूर नाका गुन्हे प्रकटीकरण पथकाकडून जेरबंद. आरोपी कृष्णकांत अमर रिजोरा, राहणार 43, अभिषेक नगर, रुबीनगर, बालाजी मंगल कार्यालय, सोलापूर. फिर्यादी पीडित मुलीस डीमार्ट जवळ असलेल्या वसुंधरा कॉलेजच्या मागील बाजूस मैदानामध्ये भेटण्यास बोलावून दोघे एकत्र भेटले असताना काढलेले फोटो व व्हिडिओ त्यांच्या मोबाईलमध्ये असून ते मी तुझ्या नातेवाईक व मित्रांना तसेच सोशल मीडियावरती व्हायरल करतो अशी वेळोवेळी धमकी देऊन फिर्यादीकडून एकूण 120.7 तोळे सोन्याचे दागिने व रोख रक्कम असे एकूण 6,48,500 रक्कम फिर्यादीकडून घेतली म्हणून विजापूर नाका पोलीस स्टेशन येथे 354, 384 प्रमाणे गुन्हा असून सदर गुन्ह्यातील आरोपी कृष्णकांत अमर रिजोरा या 24 तासाच्या आत अटक करून त्याच्याकडून गुन्ह्यातील एकूण 4,30,000 रुपयाचे एकूण 7 तोळे जप्त करून गुन्हा उघडकीस आणलाय.
विजापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एक 5-6 दिवसापूर्वी एक गुन्हा नोंद करण्यात आलेला होता. त्याच्यामध्ये एक महिला, त्याचा एक मित्र, त्यांनी त्याला त्याच्याबरोबर फिरताना जे फोटो वगैरे काढून त्यावरती त्याला ब्लॅकमेल करून त्याला थोडक्यात म्हणजे फोटो व्हायरल करीन अशा प्रकारची धमक्या देऊन त्याच्याकडनं तिने खंडणी, तिच्याकडनं त्यांनी जवळजवळ 8 ते 10 तोळे सोनं असं ते उकळल्याचं तक्रार होती. त्या दृष्टीने आमच्या पथकाने चांगला प्रयास करून तो गुन्हासुद्धा उघडकीस आणलेला आहे. त्या आरोपीकडनं मालमत्तासुद्धा आम्ही रिकव्हर केलेली आहे.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त अजय परमार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादा गायकवाड, पोलीस निरीक्षक श्रीमती संगीता पाटील व गुन्हे प्रकटीकरण पथक प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतल कुमार गायकवाड, सचिन हार, गणेश शिर्के, हुसेन शेख, संतोष माने, श्रीनिवास पोल्ली, अमृत सुरवसे, समाधान मारकड, सद्दाम आबादीराजे, राहुल सुरवसे, स्वप्नील जाधव, रमेश कोरसेगाव, तपासिक अंमलदार विनय सोनार, वामन शेळके यांनी पार पाडले आहे. Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.